हाय गाईज, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते. तर मी आज घेऊन आले आहे ते म्हणजे पैठणी साडीवरती कुठल्या प्रकारचे ब्लाऊज वेअर करावेत, कारण की सध्याला पैठणी साडीमध्ये रनिंग ब्लाऊज येतोच, परंतु त्यापेक्षाही जास्त रेडीमेड ब्लाऊज वेअर केल्याच्यानंतर आणखीन उठावदार लुक दिसतो. कारण की साडीपेक्षा साडीवरचा ब्लाऊज हा सुंदर असेल, छान स्टिच केलेला असेल किंवा उठावदार असेल तर साडीची शोभा आणखीनच वाढते. तर त्यासाठी कधी पण ब्लाऊज स्टिच करत असताना रनिंगमध्ये ट्रेंडिंगमध्ये असणारे ब्लाऊज स्टिच करणं अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण की साडीची पूर्ण शोभा ही ब्लाऊजवरती डिपेंड करते. तर सध्याला रनिंग ब्लाऊजऐवजी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज किंवा अगदी पैठणी ब्लाऊज वेअर करण्याची फॅशन खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. त्यामुळे पैठणी साडीवरती ब्लाऊज स्टिच करत असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा, कारण की या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे ते म्हणजे लेटेस्ट पैठणी ब्लाऊज, जे की सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत व खूपच सुंदर असा लुक देत आहेत. तुम्ही बघतच आहात. तर ही ब्लाऊज आहेत, तर ह्या ब्लाऊजचा जे डिझाईन आहे ते अगदी उठावदार आहे व ते दिसायला आणखीनच उठून दिसतं व कुठल्या साडीवरतीही मॅच करतं. या ब्लाऊजमध्ये भरपूर रंगही अवेलेबल आहेत. अगदी तुम्ही साडीच्या कलरसारखा ब्लाऊज निवडू शकता किंवा अगदी कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊजही तुम्ही निवडू शकता. तर हे बघू शकता तुम्ही, इतके सुंदर असे ब्लाऊज डिझाईन सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. हे हटके डिझाईन वेअर केल्याच्यानंतर खूपच सुंदर लुक देतात व तसे दिसायलाही फार छान दिसतं. काळानुसार बदलणं अगदी इम्पॉर्टंट आहे व प्रत्येक फॅशन ही काळानुसार बदलतच राहते. त्यामुळे तुम्हीही सध्याला हे ट्रेंडिंगला असणारे ब्लाऊज वेअर करा व सर्वात उठावदार दिसा, कारण की सध्याला हे पैठणी ब्लाऊज जे की मल्टी कलरमध्ये आहेत, कुठल्याही साडीवरती कुठल्याही पैठणीवरती इझिली मॅच करतात व ते खूप सुंदर असा लुक देतात. यामध्ये भरपूर सारे कलर, भरपूर साऱ्या व्हरायटीज सध्याला अवेलेबल आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.